रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत बघणार आहेत आपण एकदम ट्रेंडिंग असे sleeve design, ज्या बाही डिझाईनने दोन हजार चोवीसमध्ये एकदम धमाल केलेली आहे. तीच बाही डिझाईन आता कंटिन्यू पंचवीसमध्ये देखील सर्वांनाच हवी हवीशी वाटणारी डिझाईन, तर तीच डिझाईन आपण आज इथं बघणार आहेत. तर ज्या ब्लाऊजसाठी मी ती बाही बनवून घेते त्याचं बॅक पार्ट मी अशा पद्धतीने छान असं तयार केलेलं आहे. आणि मग आता आपण इथं स्लीव बघणार आहेत. तर स्लीवसाठी आपल्याला काठ जो असतो तो बाजूला काढायचा आहे आणि हा जेवढा काही कापड माझा इथं एक्स्ट्राचा आलेला आहे तेवढा मी घेतलेला आहे बाही कटिंगसाठी. तर बघा इथं आपण अस्तरची घडी ठेवत जेवढा पण एक्स्ट्राचा कापड आलेला आहे माझा तिथं मी मार्किंग केलेले आहे आणि सेंटरला पॉईंट लावत आता मी तिथं बरोबर अशा पाऊण पाऊण इंचाच्या प्लेट घेते. एक इंचाहून थोडं कमी, कारण प्लेट जास्तीच्या यायला हव्या. प्लेट जेव्हा जास्तीच्या येतात तेव्हाच ह्या डिझाईनला एकदम छान असा लुक मिळत असतो. तर ह्या प्लेट्स घ्यायला कापडनुसार थोडं आपल्याला रिस्की जातात. जर कापड चांगला असला, लगेचच त्याला सल पडत असतील तर मग त्या खूप एकदम छान अशा प्लेट्स घेतल्या जातात. आता हा जो काही कापड आहे माझ्या ब्लाऊज पीसचा तो थोडासा असा एकदम फुगा होणार आहे, तर याला खूप सांभाळून मला ह्या प्लेट घ्याव्या लागत आहेत. तर मी बघा खालच्या बाजूने प्लेट तर माझ्या घेऊन झाल्या. सेम त्याच प्लेट आपण वरती देखील एकावर एक एकावर एक व्यवस्थित अशा मॅच करायच्या आहेत आणि प्रेस फिरवायचे आहे, तेव्हाच आपल्या ह्या डिझाईनला लुक मिळत असतो. बघू शकता अशा पद्धतीने. तर आता ह्या वरच्या बाजूला आपण ज्या प्लेट्सवरती इस्त्री केलेली आहे त्यांची पिन मी काढून घेतलेली आहे आणि वर देखील मी सेंटरला कट लावलेला आहे. त्या कटवर पहिली प्लेट घ्यायची आहे, त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे. बरोबर पाव ते अर्धा इंचाचा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. अशा पद्धतीने असं व्यवस्थित ताणून जेव्हा आपण प्लेट घेतो तेव्हा छान असा लुक त्यांना मिळत असतो. आता ह्या बाजूला देखील मी सेम तीच प्रोसेस करणार आहे अशा पद्धतीने. तर बघा भरपूर अशा ज्या नवीन मैत्रिणी आहेत, ज्या नवीन शिवणकाम शिकतायत, त्या असे व्हिडिओ बघतात आणि डिझाईन तयार करायला सुरुवात करतात, पण प्रॉपर माहिती त्यांना नसते म्हणून त्यांची डिझाईन बरोबर हवी तशी बनत नाही. आता बघा वरती प्लेट घेतल्यामुळे काय झालं, आपले हे टोक खाली आलेले आहेत. तर इथं आपण जर का बॉर्डर लावून घेणार त्याआधी आपल्याला हा जो पार्ट आहे तो सरळ करणं खूप गरजेचं आहे. स्केलच्या मदतीने अशी एक सरळ लाईन मार्किंग करायची आणि बघू शकता तुम्ही दीड ते पावणे दोन इंच आपला दोन्ही बाजूला कापड खाली आलेला होता तो आपण कट केला आणि त्यानंतर आपण हा जो काही काट कट केलेला आहे बॉर्डर ती आपण इथं अशी व्यवस्थित अटॅच करून घेणार आहेत. तर ह्या एकदम छान अशा ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुमच्या ब्लाऊजला प्रोफेशनल लुक मिळू शकतो, ह्या तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचे आहे.
तर अगदी आपल्याला एकदम शॉर्टकटमध्येच म्हणजे खूप सुंदर अशी bahi design मी तुम्हाला इथं दाखवते. तर दोन्ही बाह्या मी सेम पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. आणि इथं आता अस्तरच्या स्लीव, ज्या मैत्रिणींची बाही एकाच बाजूची होते तर मग मी त्यांना एक इथं टिप देईल की तुम्ही बाहीचा जो आकार असतो फिशकटचा तो नका देऊ, एकच आकाराने बाही कट करायची आणि मग डिझाईन बनवायला घ्यायची. ज्यावेळेस ज आपल्या दोन्ही बाह्या तयार होऊन जातात, तयार झाल्यानंतर बाह्या दोन्ही तयार झाल्या का मग आपल्याला आकार द्यायचा असतो, म्हणजे आपल्याला एकाच बाजूची बाही होईल याची भीती राहतच नाही. तर तुम्हाला तेच प्रोसेस मी पुढे दाखवते. बघू शकता अस्तर खूप काटकसरीचं होतं, तर मला बाहीमध्ये किती जॉईंट द्यावे लागले, भरपूर असे जोड मला इथं द्यावे लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण खूप सुंदर अशी ही बाही जी आहे ती तयार इथं करून घेतलेली आहे. आणि माझ्याकडे कापडी बटन बनवायचे मशीन देखील मी घेतलेलं आहे, तर त्या मशीनचा मी खूप छान असा उपयोग केलेला आहे. तर ह्या स्लीवसाठी मी बटन बनवले ते ह्याच कापडचे आणि या ब्लाऊजच्या डिझाईनसाठी देखील मी बटन ह्याच कापडाचं बनवून घेतलेलं आहे की जेणेकरून आपल्या कामाला एकदम प्रोफेशनल लुक आपण देऊ शकतो. तर बघा आता दोन्ही स्लीव आपल्या तयार झाल्या, त्यांना बघा अशा ठेवायच्या आहेत आपल्याला. बरोबर उलट बाजू असेल तर उलटला उलटच लावायचा, आजूबाजूला दोन्ही बाह्या सीध्या आपल्या दिसत आहेत. आता इथे मी नॉर्मल असा शेप देऊन घेते, जो कमी जास्त पण आलेला आहे तो आपल्याला कट करायचा आहे. आणि नंतर मग बाहीची घडी मोकळी करत आपण इथं पुढचा जो आहे तो मुंड्याचा आकार देणार आहे. तर असं नॉर्मल आपल्याला फिशकटचा आकार द्यायचा आहे. आता बाहीची घडी मोकळी करायची आणि मग आपल्याला हा जो काही आकार आपण दिला आहे तो फक्त प्लेट्सपर्यंतच आपल्याला कट करायचा आहे, जे आपल्या प्लेट घेतलेले आहेत तिथपर्यंत असा. आता इथं आपण एक टिप टाकून घेणार अजून परत, की जेणेकरून आपल्याला स्लीव लावताना एकदम इझी असं जायला हवं. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी ट्रेंडिंग स्लीव दाखवलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.